बाब्या, ठीक आहे, गाडीची चावी, गाडी पार्किंगला लाव.
मला पण गाडी चालवायला दे.
तुझ्यावर भरोसा नाही, तुला नाही चालवता येणार.
जर भरोसाच नाही तर दोस्ती संपली.
भावा, इथून हॉस्पिटलला कसं जायचा?
यो रोड दिसतो, या रोडवर जाऊन झोप. वर्षा ट्रक जाईल, पाच मिनिटात अँब्युलन्स येईल, तुला हॉस्पिटलला घेऊन जाईल.
सोना सोना लम्हा लम्हा.
अरे भावा, इथं नवीन दिसतोस, कुठला आहेस?
अरे बाबा, जेव्हापासून माझा लगीन झालाय तेव्हापासून कुठलाच नाही रेलो मी.
अरे आप्पा, लय टेन्शन मध्ये दिसतोस रे.
अरे होणार रे.
का?
काल आमच्या घरी पाहुणी आलती.
अरे मग त्यात टेन्शन कशाला?
अरे आव्या, पाहुणी नेहमी जाताना पाचशे रुपये देऊन जात्यात, म्हणून तुझ्या जवळच्या दोनशे रुपये उसनं घेतलं ना, थंडा ना नाश्ता आणला.
अरे मग असू दे ना, त्यात काय झाला?
त्यात काही नाही झाला, पाहुणे जाताना शंभर रुपये देऊन गेली.
राहिले शंभर पहिले पाच दिवस घेऊन ये. अरे आप्पा, माझा बंगला का पकडून राहिलाय?
अरे आव्या, तुला माहित नाही किती मोठा चक्रीवादळ आलता?
हा मग?
आज मी नसतो तर तुझा बंगला कधीच उडून गेला असता.
अरे आप्पा, का झाला एवढा खुश का आहेस?
अरे बाब्या, भिवंडीला गेलतो डोलो चेक करायला.
हा मग?
डॉक्टरांनी पैसे काढलं ना मला विचारला ही कितीची नोट आहे. मी बोललो बाहेर जाऊन चेक करून येत आहो. बाहेर आलो, बघता होतं काय नोट दोन हजाराची. मी पटकन गाडी चालू केली ना घरी निघून आलो. आता तो बिचारा डॉक्टर मला गौशीत असेल. चल दुसऱ्या डॉक्टरला डोलो दाखवून येतो. हं? अव्या, पेड घे, पेड घ्या रे, पेड घ्या.
आप्पा, कशाबद्दल पेड?
अरे आव्या, चोवीस वर्ष झालं, चोवीस वर्ष झालं मला पोरा होत नव्हती. मला माझ्या पोरांचा सुख भेटत नव्हता.
अरे पण नंतर काय झालं आप्पा?
नंतर नंतर काय, इश, जसा मी चोवीस वर्षाचा झालो माझा लगीन लावून दिला, मग झाली मला पोरा.